मी कांद्याचा असा वापर केला की नको असलेले केस पूर्णपणे असे नाहीसे झाले. अगदी कोणत्याही क्रीम, वॅक्स किंवा रेझरचा वापर न करता घरातील काही वस्तूंचा उपयोग करून. यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते सर्व डिटेल्समध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे रिझल्ट हवा असेल तर नक्कीच व्हिडिओ पूर्णपणे स्टेप बाय स्टेप फॉलो करा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तर यासाठी बघा 3 चमचे साधारण मी दूध घेतलेलं आहे एका वाटीमध्ये, 3-4 चमचे असं जवळपास घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथं लागणार आहे अद्रक. अद्रक जे आहे ना ते अगदी छोटासा तुकडा देखील अद्रकचा पुरेसा होतो. फक्त त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे खिसायचं आहे. आता बघा, आणि हो, विशेष म्हणजे हा उपाय मला जास्त यासाठी आवडतो की नको असलेले केस निघून जातात पण आपल्याला अजिबात त्रास होत नाही. कारण की तुम्ही पाहिलं असेल वॅक्समध्ये तर खूप जास्त त्रास होतो, रेझरमध्ये स्किन डार्क होते आणि क्रीम बऱ्याच जणांना सूट करत नाही, असे भरपूर अडचणी असतात. आणि पार्लरमध्ये जायचे म्हणजे पैसे खर्च करा, वेळ वाया जातो. तर त्यापेक्षा हा उपाय असा आहे ना, अगदी आपल्याला इन्स्टंट रिझल्ट देखील मिळतो आणि त्यासोबतच ना त्रास होत नाही. आता बघा, अद्रक खिसून मी थोडीशी बाजूला ठेवलेली आहे एका वाटीमध्ये. त्यानंतर इथे मी घेतला बटाटा, बटाट्याला स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला याला खिसून घ्यायचं आहे. आता बटाटा आपल्याला पूर्ण काही लागणार नाही, बटाट्याचा एक छोटासा तुकडा देखील पुरेसा होतो आणि अगदी थोडासा बटाटा मी असा खिसून घेतलेला आहे सालीसकट. तुम्ही वाटलंच तर याचा वरचा भाग काढून देखील याला खिसू शकता. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ना ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता यानंतर बघा आपल्याला एक घ्यायची आहे, म्हणजे कढई मी छोटी घेतली आहे, तुम्ही एखादे कोणतंही भांडं घेऊ शकता. छोटंसं भांडं घेतलं तर अजूनच चांगलं, कारण की थोडंसंच आपल्याला बनवायचं आहे. तर इथे आपण खिसलेला जो बटाटा आहे ना तो दाबून पिळून त्याचा रस आपल्याला काढायचा आहे. आणि बटाट्याचा जो रस आहे तो साधारण 2 चमचे रस इथे आपण घेतलेला आहे आणि एवढा बटाटा आपल्याला पुरेसा होतो. त्यानंतर इथे अद्रक जे आपण खिसून घेतलेला आहे त्याला देखील आपण दाबून अशा प्रकारे त्याचा रस काढायचा आहे. आणि बटाट्याचा आणि अद्रकचा रस मी एकत्रितच असा केलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा रस पूर्णपणे चांगला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हा जो ज्यूस आहे, रस आहे ना, तो साधारण 3 चमचे एवढा रस झालेला आहे. त्यानंतर बघा आपल्याला जे दूध आपण साईडला ठेवलं होतं ना ते घ्यायचं आहे. गाईचं कच्चं दूध असेल तर अजूनच चांगलं, नसेल तर तुम्ही तापलेलं दूध देखील घेऊ शकता. दूध देखील मी यामध्ये असं टाकलेलं आहे. दूध टाकून आपण हे पूर्ण मिश्रण एकत्रित व्यवस्थित करायचं आहे, एकजीव करायचं आहे. आणि बऱ्याच वेळा बघतो आपण आपली स्किन सेन्सिटिव्ह असल्यामुळे ना आपण काही वापरायचं म्हणलं त्वचेवरती तर नको वाटतं, पण कसं यामध्ये आपण काही केमिकल असं वापरत नाहीत, त्यामुळे सर्वांना हे सूट होतं आणि अगदी बेसिक मिळणाऱ्या घरामध्येच काही गोष्टी आहेत, त्यामुळे तुम्ही याला लगेचच असं बनवू शकता. त्यानंतर बघा आता या दुधातनं आपण मिक्स केलेल्या पूर्ण मिश्रणातनं टाकायची साखर. साखर बघा किती टाकायची, साधारण 4 चमचे आपल्याला साखर टाकायची आहे. आणि ही जी साखर आहे ना तर ती व्यवस्थित थोडीशी मिक्स करून घ्या. बाकी त्यानंतर आपण याला चांगलं मेल्ट करून घेणारच आहोत, यामध्ये चांगलं ते वितळून जाते पूर्ण. त्या अगोदर बघा आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये टाकायचं आहे बेसन पीठ. इथे तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता आणि ज्वारीचं घेतलं तरी चालतं.
मी कधी कधी बेसन पीठ वापरते, कधी कधी गव्हाचं पीठ वापरते. आज मी बेसन पीठ वापरलेलं आहे आणि साधारण 2 मोठे चमचे भरून मी यामध्ये टाकलेलं आहे बेसन पीठ आणि गाठी होऊ द्यायच्या नाही, चांगलं व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. आता बघा, हे तुम्हाला वाटत असेल अगदी थोडंसं आपण बनवत आहोत, अजिबात नाही, एवढं भरपूर असं पुरेसं होतं. आणि यासोबतच ना यामध्ये अजून एक गोष्ट ॲड करायची आहे, ती आपण पुढे टाकणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, बऱ्याच वेळा काय होतं ना, चेहऱ्यावरील फेशियल हेअर जे नको असलेले केस काढण्यासाठी ना अप्पर लिप्स म्हणा, आपल्याला भीती वाटते की दुसरे केस नवीन कसे येतील माहीत नाही, जाड येतील की काय, खूप जास्त वाढ होईल की काय. पण हा उपाय असा आहे ना की आपली जी हेअर ग्रोथ आहे ना त्याला कमी देखील करतं आणि अगदी आलेच केस तरी पण असे जाड येत नाहीत, अगोदर जसे होते ना बारीक तसेच येतात. तर यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे कांदा. कांदा अगदी थोडासा लागणार आहे, त्यामुळे मी याला थोडंसं असं कट करून घेतलेलं आहे आणि याला आपल्याला थोडं खिसायचं आहे. कांद्याचा बघा रस जो आपल्याला काढायचा आहे ना, साधारण इथे आपल्याला 2-3 थेंबच कांद्याचा रस लागणार आहे, त्यामुळे मी याला असं थोडंसंच कट करून घेतलं आणि अगदी थोडासा भाग यामधील मी खिसून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला पाहिजे तेवढा रस अगदी इथे आपल्याला वापरता येईल. अजून एक यामध्ये आपण गोष्ट ॲड करणार आहोत शेवटी, याला जेव्हा आपण गरम करू तेव्हा. आता बघा हा कांद्याचा खीस थोडासाच निघालेला आहे, पण यामध्ये खूप जास्त असा कांद्याचा रस आहे, तर असं 2-3 थेंब मी कांद्याचा रस यामध्ये टाकलेला आहे. चांगलं कांद्याचा रस टाकल्यानंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आता आपण याला ठेवणार आहोत गॅसवरती. गॅस आपल्याला लो ठेवायचा आहे, लो गॅसवरती आपण याला गरम करायचं आहे. फुल गॅस केला तर काय होतं, बेसन पीठ घट्ट होतं आणि साखर वितळत नाही, त्यामुळे ना याला लो गॅसवरतीच हळूहळू असं हलवायचं, जेणेकरून साखर जी आहे ना यामध्ये अशी विरघळायला लागते आणि त्यासोबतच हे असं बेसन पीठ जे आहे ते थोडंसं घट्टसर देखील होतं. त्यानंतर आपण यामध्ये टाकायची आहे हळद. हळद ही आपल्या स्किनला खूप छान प्रोटेक्ट करते, रिकवर करण्याचं काम करते, त्यामुळे हळदीचा नक्की वापर करा. हळद टाकून चांगलं मी मिक्स केलं आणि गॅस बंद केला. गॅस बंद केव्हा केला बघा, हे यामधील जे दूध होतं ना ते आटल्यासारखं झालं होतं, थोडं घट्टसर वाटत होतं, त्याच पॉईंटला मी गॅस बंद केला. गॅस बंद करून आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे एकजीव होतं, चांगला असा गोळा तयार होतो, मिक्स होतं. आणि त्यानंतर आपण याला गरम गरम असतानाच दुसऱ्या एका भांड्यामध्ये वाटीमध्ये काढून घेऊयात. आता हे आपल्याला जास्त असं पातळ किंवा घट्ट करायचं नाही. यामध्ये तुम्ही जर हात लावून बघितलं तर थोडासा चिकटसरपणा तुम्हाला जाणवतो, तर आपल्याला हे अगदी असंच हवं आहे. त्यानंतर यामध्ये मी टाकणार आहे 2-3 थेंब कोकोनट ऑइल. कोकोनट ऑइल टाकून चांगलं याला थोडंसं आपण गरम गरम असतानाच असं एकजीव करायचं, मिक्स करायचं. आणि आता याला वापरायचं कसं बघा, खूपच महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही बघू शकता हा गोळा असा झाला आहे ना, जसं आपल्याला स्लाईम असतं लहान मुलांच्या खेळण्यामध्ये तशा प्रकारचं होतं, अगदी लवचिक, हाताला न चिटकणारा थोडासा चिकटसर असा हा गोळा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आता नको असलेले केस कसे काढायचे याने, तर आपल्याला यासाठी काय करायचं आहे, ज्या ठिकाणी तुम्ही याला अप्लाय करत आहात, जसे की आता मी तुम्हाला फेशियल हेअर काढून दाखवते, तर त्यासाठी आपल्याला अगोदर फेस पूर्णपणे पाण्याने छान धुवून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला कोरड्या कपड्याने ड्राय करायचा. कोणतेही क्रीम, केमिकल, मेकअप असं चेहऱ्यावरती नसावं. आणि हा जो गोळा आहे तो आपल्याला चेहऱ्यावरती अशा प्रकारे फिरवायचा आहे. अगदी सहज तुम्ही हा चेहऱ्यावरती बसल्या बसल्या फिरवू शकता. यामध्ये तुम्हाला अगदी अजिबात वेळ वाया घालायची गरज नाही, त्रास होत नाही आणि आपोआप नको असलेले केस खूपच स्मूथली निघून जातात. अशा प्रकारे तुम्ही एकतर टॅप टॅप करू शकता याला फेसवरती किंवा रोल रोल जरी केलं हाताने तरी चालतं आणि अगदी सहज निघून जातात. आणि तुम्हाला त्या अगदी आपण जो गोळा तयार केलेला आहे त्यावरती छोटे छोटे नको असलेले केस देखील आढळून येतील. खूप छान अगदी कोणत्याही त्रासाशिवाय तुम्ही अशा प्रकारे घरगुती पद्धतीने नको असलेले केस सहज काढू शकता. यामुळे ना अजिबात नवीन हेअर जे आहे ते जाड येत नाहीत आणि हातावर जर छोटे छोटे केस असतील ना तर ते देखील निघून जातात. मोठे केस असतील तर थोडासा वेळ लागतो, पण छोटे केसांसाठी तर हे इफेक्टिव्ह आहे. एकदा ट्राय करून बघा. आणि बघू शकता अशा प्रकारे पूर्ण आपल्याला तुम्हाला फक्त अपर लिप्सवरती वापरायचं आहे तिथेच वापरू शकता, पूर्ण फेसवरती वापरायचं असेल तर तेही करू शकता. यामुळे काय होतं, डेड स्किन निघून जाते, टॅनिंग खूप छान निघून जाते, खूप छान आपला फेस ग्लो करायला लागतो. आणि त्यासोबतच याला बघा अशा प्रकारे आपल्याला पूर्ण त्यानंतर ना वापरल्यानंतर फेस धुवून घ्यायचा आहे आणि ड्राय करायचा आणि एखादं मॉइश्चरायझर लोशन नक्की लावायचं. यानंतर खूप छान तुम्हाला रिझल्ट मिळेल, ट्राय करून बघा. आणि हो, तुम्हाला काही या संबंधित प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरच त्याचे उत्तरं देईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. मी महिन्यातून 1-2 वेळा तरी याचा वापर करते आणि खूप छान रिझल्ट येतो, तुम्हालाही नक्की येईल.